तर प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरणी मराठा समाज आक्रमक झालेला आहे. आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी मराठा समाजानं केली आहे. अक्कलकोटसह सोलापूर जिल्हा बंद ठेवण्याचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे.
मला वाईट याचं वाटतं, मी सुद्धा आंदोलन केलं, एका अधिकाऱ्यावर शाई फेकली तर माझ्यावर तीनशे अठ्ठावीस दाखल केलं, परंतु ह्या पोलीस खात्याने त्या माऊली म्हणण्यासारखं त्याला दूध पाजवतात. ज्या माणसाला लघुशंका पाजवायला पाहिजे अशा माणसाला दूध पाजतात. कुठं तर पोलीस खात्याच्या वर आमचा संशय आहे, आमचा नाही महाराष्ट्राचा संशय आहे.
ज्या पद्धतीने आमच्या नेत्यावर हल्ला करतोय ते अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि आज पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन पण सांगितलंय की या केसमध्ये त्या गुन्हेगारावर स्थानिक गुन्हेगारांची नावं नाहीत, ती ऍड करून त्यांच्यावर सगळ्यावर जे कलम प्रवीण दादा चंद्रकांत दादा पाटलांना लावले त्याच कलमाने त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. आणि या गुन्ह्यातल्या सगळ्या आरोपींना तीनशे सात खुनी हल्ल्याचा प्रयत्न केला म्हणून त्या आरोपाखाली अटक केली पाहिजे.